नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत kharvas. चला तर बघूया मग याची recipe. यासाठी मी खरवसाचं दूध किंवा चिक ज्याला म्हणतात ते एका भांड्यामध्ये 2 कप घेतलेला आहे. हा जो चिक आहे तर तो पहिल्या दिवशीचा आहे. तर यासाठी मी यामध्ये समप्रमाणात म्हणजे 2 कप चिकासाठी 2 कप साधे दूध मिक्स करणार आहे. चिक जर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशीचा असेल किंवा थोडा पातळ असेल तर जेवढा चिक असेल त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला यामध्ये साधं दूध मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये साखर किंवा गूळ टाकू शकतो, तेही आपल्याला 2 कपच टाकायचं आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये साखर किंवा गूळ थोडा जास्त टाकू शकता. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडरही टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये हे पातेलं ठेवायचं आहे. आता या पातेल्यावरती झाकण लावून कढईवरती पण आपल्याला झाकण लावायचं आहे आणि 20 ते 25 मिनटं, मॅक्सिमम 30 मिनटं आपल्याला kharvas असाच शिजू द्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय kharvas आता घट्ट झालेला आहे 30 मिनिटांनंतर. आता पूर्ण थंड झाल्यानंतर आपण याच्या छान वड्या कापाव्या आणि हा सर्व करावा. recipe कशी वाटली मला नक्की सांगा. धन्यवाद.